नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, घर बांधण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लाखो नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल योजनेसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, ज्यांनी अद्यापपर्यंत घरकुलासाठी अर्ज केला नसेल त्यांच्यासाठी ही शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची अशी संधी आहे. मुळात घरकुल योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अशी होती, परंतु नागरिकांच्या वाढत्या मागणीमुळे आणि प्रशासनाकडून आलेल्या सूचनेनुसार आता अर्ज प्रक्रियेसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. याचाच अर्थ तुम्ही अजूनही घरकुलासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन असे कोणत्याही पद्धतीत अर्ज करू शकता. तुमच्या स्वप्नातील घरासाठी पहिलं पाऊल हे तुम्ही टाकू शकता. आता नवीन अंतिम मुदत ही पंधरा मे दोन हजार पंचवीस अशी आहे. मित्रांनो, या योजनेचा फायदा कोणाला होणार ते बघूया. ज्यांचं स्वतःचं घर नाही अशा नागरिकांना, जे दारिद्र्य रेषेखालील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडतात अशा नागरिकांना, ज्यांचं नाव एस ई सी सी या यादीमध्ये आहे अशा नागरिकांना किंवा शासनाने पात्र ठरवलेले असले तरीही घर मिळालेलं नाही अशा नागरिकांना या योजनेचा फायदा होणार आहे. मित्रांनो, एकदा अर्ज मंजूर झाला की पुढील एक ते दोन वर्षामध्ये घरकुल मंजूर होण्याची शक्यता असते. म्हणजेच आजच अर्ज करा, उद्याचं घर होईल. या योजनेसाठी अर्ज करण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे ऑनलाईन अर्ज. त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून आवास प्लस हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यावर तुमची माहिती भरून अर्ज सादर करता येतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धतीने अर्ज. आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रे सोबत द्या आणि खात्री करा की ते योग्य प्रकारे सादर झाले आहेत. मित्रांनो, तुमचं नाव एस ई सी सी यादीमध्ये आहे का हे आधी तपासा. आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, घर नसल्याचा पुरावा देखील तयार ठेवा. अर्ज सादर केल्यानंतर त्याची प्रिंट किंवा स्क्रीनशॉट नक्की ठेवा. शक्यतो ऑनलाईन अर्जाला प्राधान्य द्या, कारण वेगाने प्रक्रिया सुरू होते. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, ही फक्त पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतची संधी आहे. शासनाकडून पुन्हा मुदतवाढ मिळेलच याची काही खात्री नाही. म्हणून तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा. तुमचं स्वतःचं घर असावं हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. आता तुमचा नंबर लागणार की नाही हे तुमच्या अर्जावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, ही होती घरकुल योजनेसंदर्भातील ताजी आणि अत्यंत उपयुक्त अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. अशाच सरकारी योजना अपडेट्स आणि मार्गदर्शनासाठी आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.